हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असाल, माझे व्लॉग बघतच असाल. आम्ही आज लवकर उठलो आणि आम्ही आज चाललो एकविरेला आईचं दर्शनाला. खूप दिवस झाले आईचं दर्शन नाही घेतला, आज चाललो आहे. आणि पूर्ण व्लॉग बघा, आम्ही कोण कोण आहेत आणि किती एन्जॉय करणार आहेत आणि काय काय बनवणार आहेत तिथे ते पण बघा आणि जेवण कोण बनवणार आहे ते पण बघा आणि कसा होणार आहे जेवण, काय कसा काय करणार आहे सगळं बघा. आईचं दर्शन घेऊन आम्हाला म्हणजे एक प्रकारची चार्जिंग असते ना, तीच मिळते. म्हणून जी ताकद असते आईच्या दर्शन घेतल्यावर ती ताकद आता आम्ही घ्यायला चाललो आहे. बघा पुढचा ब्लॉग पूर्ण बघा आणि शेअर पण करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. खूप खूप सपोर्ट तुमचा मला असू दे आपल्या मराठी माणसाला. हा बघा, आम्ही चाललो आता चिप्पा भाऊंच्या इथे आलोय. सामान बस बस इथेच थांबा. इकडे बघा, दोन दोन कोंबड्या घेतल्या आणि माणसा तरी किती आहे? नाही ना, नवरदेवाची गाडी सोडली वाटतं.
कुठं नवरदेवाची गाडी आहे?
गेली, बिचारा थकला थकला.
गेला बाहेर उतरला तर डायरेक्ट टोल नाक्यावर जाम ट्रॉफिक होले बघ, सोरीतच नाही आम्हाला. काय झाले पुढे काय माहिती, नवरदेवीला उतारला तर गेला तो.
आता आम्ही पोहोचलोय बघा एकविरेला. गर्दी असेल आज पण. आता आम्ही पोहोचलोय एकविरेला. बघू किती वाजता पोहोचलोय, 10:30 वाजलेत. बघा मंदिर, आता पहिले खाली दर्शन घेतो मंदिरात. बघा सगळे आले. रंजनताईचं तोंड बोलते किती चालायला लागेल. आता गाडीवरती नेणार आहेत आम्ही डायरेक्ट. बघूया पुढे, कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. खूप गर्दी आहे बघा, लाईन किती मोठी आहे, खूपच गर्दी आहे. जस्ट आमचं आता दर्शन झालंय. मूर्तीचं आम्ही फोटो पण नाही काढला आतमध्ये, एंट्री नाही व्हिडिओसाठी. बघू नवस आणलेत वाटतं आज. आज खूपच गर्दी आहे बघा, खूप गर्दी आहे बघा. बापरे, लाईन पण भरपूर मोठी आहे.
गर्दी बघ.
आता आम्ही चढलो आज पुढे याले चिपा भाऊचा आणि गर्दी बघा केवढी गर्दी.
इकडं वाट तू इकडं. देवी आली आहे बघा, आई एकवीरा आई. नाच बाई नाच नाच, आईला नाचून दाखव ना. नाच. इकडं बघ. आता आम्ही जवळ आलोय बघा. खूप आनंद होतोय. आईला कधी बघतोय असा झालाय, कारण आईचं दर्शन एवढा मनाला शांतता आणि एवढा आनंद होतो ना. चला आता का आलोय जवळ. अंगात आलं. अंगात आलं.
एकटं काम.
डान्स बघा. बघा इकडे पण देवी आहेत. आता इकडनं दर्शन, पहिले तिथे होता दर्शन देवींचा, आता इथे आहे. छान दर्शन झालं आम्हाला ना, खूप आरामात केला दर्शन. आणि इकडे बघा आता आम्ही नारळ फोडायला आलोय. मस्त झाला दर्शन ना, किती अर्ध्या तासातच आमचं दर्शन झाला. तर इथे नारळ फोडायला लावलाय. आई खूप मस्त दर्शन झाला. अर्धा तासच लागला दर्शनाला. काही एवढी गर्दी होती पण फास्ट होता दर्शन, पण खूप आनंद झाला दर्शन घेऊन. आणि आम्ही देवीला नारळ फोडला, त्याच्यामध्ये फुल पण निघाला. तो पण आनंद काही मावलाच नाही, खूपच आनंद झाला. आणि खूप छान देवीला खूप छान सजवलेली पण होती आणि खूप गर्दी पण आहे. नवस आलेत लहान मुलांना घेऊन केस काढायला. आता आम्ही आता खाली चाललोय, आता जेवण बनवतो. चला, ते आमच्या पुऱ्या पण झाल्यात. आता आम्ही जेवायची सुरुवात करणार आहे. तिकडे बघा कशावरून? कशावरून?
चालले.
के कसं झाले मटण?
मटणावर.
भारी झाले का? बघा, आम्ही चुलीवर जेवण बनवले आणि सीमानी बनवल्या. मी नाही, मी पुऱ्या लाटल्यात.
मेसेज द्यायचा का तिला?
इकडे बघा, पुऱ्या लाटल्यात का?
आर्यनला काही मेसेज द्यायचा?
बाय, आर्यनला नाही.
आर्यन ना आला स्वरा. अरे यार, भांडणा करायला कोण नाही आला, बोल ना मग. का सीमा, कसं झालंय?
मिठाचं काही टेन्शन नाही.
कसं झालंय भाऊ? मस्त आलंय का? कसं आलंय हो?
एक नंबर.
इकडे बघा, दोन गोळ्या खाऊन आले.
या यो आता मी जो बोलता ना, तो मी एक काहीतरी सीन होता, तो मी काटलेला.
काहीच काटलेला नाही.
तो तुम्हाला काहीच माहित
मी ठेवीन, मी ठेवीन. आता आता ओके ना?
काय नाही. हो बघा.
मस्त आलंय ना?
जवळ घे याला.
खूप छान. बघा, एक नंबर आहे. मग ताई काय बोलतात? रस पाहिजे.
थोडा अजून होऊ दे.
भूक लागली का तुम्हाला? आली वासा होता, भूक लागली मला. हो ना.
नाही,
हो, बोल. ए देवा, बघा तिकडे आग किती जोरात चालले बघा. आली जे आमचा मटण खूप भारी शिजतोय. गावठी कोंबडे आहेत, गावठी कोंबडे आहेत. एक नंबर. फ्रेंड्स, आता आम्ही जेवण झालं, आता निघतो आणि आम्हाला बाजूला एक झाड होता, आमचं लक्ष नव्हता. जरा बघा हा कुठला झाड आहे, काय आहे. आम्हाला तर नाही समजला कशाचं झाड आहे हा, पण एवढा सुंदर दिसतो ना. बघा, एकदम सरळ आणि त्याचे ते पानं आहेत ना, फक्त पुढेच आहेत. बघा किती मस्त वाटतं ते. झूम करून दाखवते मग. तुम्हाला माहीत असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा मला कुठला झाड आहे, या झाडाला नाव काय आहे. मी 2-3 जणांना विचारलं, त्यांना काहीही माहीत नाही या झाडाविषयी. पण बघा किती मस्त वाटतो. जेवलेत आणि क्रिकेट खेळायला गेलेत जिरवायला. खूप खाल्लंय मटण. काय हो, पचलं नाही का मटण? <laughs> जाम खाल्लंय ना? हा, <laughs> हल्ली चालव नाही. आता फ्रेंड्स आम्ही निघतोय. चला, भरपूर जेवलो, भरपूर खाल्ले. बापरे.
टायमिंग करायचा तरी आवरा खाले.
हो हा ना, जाम खाल्ले. दोन कोंबडे आम्ही खाल्ले. किती? पाच सहा सातच जण आहेत आम्ही. नाही स्वरा बस.
तर आता आम्ही निघालो दर्शन करून. आता घाट उतरतो. पण खरंच खूप मजा आली. लवकर उठलो सकाळी, दर्शनाला आलो. मला वाटतं 9 का 10 वाजता वाटतं पोचलो आम्ही असं वाटतं. दर्शन घेतलं, खाली आलो, जेवण केलं. दोन कोंबडे आणले होते. दर्शनही मस्त झालं, त्यानंतर जेवण पण मस्त झालं. खूप मजा आली. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय एकविरा.